विठ्ठला.
हो, बाकी काही असू द्यावं तुमचं. ऐका, भगवान परमात्मा जेवढ्या प्रेमाने बंगल्यात जातो तेवढ्याच प्रेमाने झोपडीत जातो. जर झोपडीत आणि बंगल्यात जर भाव शुद्ध असेल तर, आणि जर भाव तिथं नसेल तर मग भगवान परमात्मा कुठे जात नाही. भाव भगवंताला अत्यंत महत्वाचा आहे. जगद्गुरु श्री तुकाराम महाराज सांगतात तो भाव अंतःकरणात ठेवून गीत गायचं आहे. ऐका, अजून एक पुढे सांगतो, जर लक्षपूर्वक ऐका. जगद्गुरु श्री तुकाराम महाराज सांगतात गीत गायचंय, पण महाराजांना लोकांनी सांगितलं म्हणजे महाराज गीत गाण्याकरता सर्वात ज्याची महत्वाची गरज असते ते भांडवल आमच्याकडे नाही. म्हणजे काय भांडवल नाही? जगद्गुरु श्री तुकाराम महाराज सांगतात बाबा आ, आम्हाला देवाकरता जर गायचं असेल तर मग व्यवहाराकरता जे भांडवल लागतं ते असलं तर उत्तम आहे, नसले तर भगवान परमात्मा त्याच्या वाचून भुकेला नाही. नाही तयाविन भुकेला विठ्ठल येईल तैसा बोल रामकृष्ण. जसे असाल तसे, फक्त bhajan मात्र भावाने असावं. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
हो, ऐका, गिरधर लाल तो भाव का भुका, राग कला नाही जाणत तुका.
भाव का भुका राग कला नहीं जानत तुका.
तर राग कला काही पाहत नाही महाराज, फक्त प्रेमाने. ऐका, भगवान परमात्म्याने काला दिला महाराज. बेब्रद वेनुम जठर पटयो हो शृंग वेत्रेच कक्षे वामे पानो मसृण कवलम तत्फला निंगुलेषु तिष्ठन मध्ये स्वपरिसुरदो हास्य नर्म विस्वै स्वर्गे लोके मिषिदी भुगभुजे यज्ञ भुगबाल केली. काला केला. काला केल्यानंतर महाराज गोपाळांनी ठरवलं, आम्ही ज्याचं खाल्लं त्याची टाळी वाजवणं गरजेचं आहे, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. सर्व गोपाळांनी bhajan करायचं ठरवलं आबा. पण bhajan करत असताना एक गोपाळ म्हणले का रे मी विणा घेऊन येतो. एक दोन गोपाळ म्हणले आम्ही टाळ आणतो. एक गोपाळ म्हणले मी मृदंग आणतो वाजवायला. त्यांनी कोणते मृदंग कोणते टाळ आणले असतील? ऐका, गाई चारण्याकरता जी काठी लागते, बाबांनी जसा विणा खांद्यावर घेतला तशी काठी खांद्यावर घेतली. विणा झाला, विणा झाला. दोन गोपाळ धावत पळत गेले, त्यांनी दगड आणले, एक एक हातात एक एक दगड आणला. दोन गोपाळ पळत गेले, त्यांनी टाळ आणले, टाळ तयार झाले. एक गोपाळ म्हणला मी मृदंग वाजवतो. मृदंग वाजवण्याकरता कुठून आणला असेल त्याने मृदंग? काही नाही, आपल्या पाठीमागचा पृष्ठभाग मृदंग म्हणून यूज केला, वापरला आणि bhajan सुरू झालं. देवा ऐका, bhajan रंगात आलं. नवे नवे त्या भजनामध्ये माझा परमात्मा नाचायला लागला. ऐका, ताल नाही स्वर नाही काही नाही, पण भगवंत नाचवला. आमच्या कीर्तनात सर्व असतं, फक्त भगवंतच नसतो. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
हो, जाता जाता दहा मिनिटं थोडा इतिहास सांगतो माय बापा का. गायन क्षेत्रामध्ये एक अत्यंत मोठं नाव आहे, तुमच्या लक्षात असेल महाराज, कोणतं? तानसेनांचं, बरोबर आहे का नाही? गायकी क्षेत्रातला सर्वात दिग्गज गायक तानसेन होऊन गेलेत, अत्यंत महत्वाचं. ऐका, असं म्हणतात अकबर बादशाहच्या दरबारामध्ये जे नऊ रत्न होते आणि त्याच्यातलं एक रत्न तानसेन होतं, बरोबर आहे ना? तानसेन काय झालं, एकदा तानसेन आपल्या हातामध्ये तंबोरा घेतला, त्याला तानपुरा म्हणतात, तानपुरा घेतला आणि ता, त्या तानसेनाने भजनाला प्रारंभ केला. बरोबर, भजनाला प्रारंभ करत असताना त्यांनी बरं का पट्टदीप नावाचा राग गायला. मला ते फक्त नावं पाठ येतं, आपल्याला काही कल्पना नाही. पट्टदीप नावाचा राग गायला. पट्टदीप राग गायल्यावर सायंकाळची वेळ होती, लक्षपूर्वक ऐका, त्या राजवाड्यातले सर्व दिवे सर्व दिवे आपोआप पेटले महाराज. ही रागाची ताकद आहे बरं का, संगीताची ताकद आहे महाराज. दिवे लागले संध्याकाळच्या वेळेमध्ये. थोड्या वेळामध्ये त्यांनी राग बदलला. राग बदलला म्हणजे तो पट्टदीप बाजूला केला आणि मेघ मल्हार आळवायला सुरुवात केली. मेघ मल्हार गात असताना आकाशामध्ये फळी तयार झाली ढगांची आणि मेघ मल्हार सरेपर्यंत धो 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 पाऊस पडला महाराज. राजाने प्रत्यक्ष बघितलं बादशाने, आणि बघितल्यानंतर बादशाने त्या तानसेनांना विचारलं, तानसेना मला एक सांग दादा, का रे तू मेघ मल्हार म्हणतो तर पाऊस पडतो, तू पट्टदीप म्हणला का दिवे लागतात, मला सांग का रे तुझ्यापेक्षा अजून कोणी मोठा गायक आहे का? तानसेनाने सांगितलं, हो महाराज माझ्यापेक्षा मोठे गायक आहेत. म्हणजे कोण आहेत? माझे गुरुदेव आहेत, माझे गुरुजी, माझे गुरुदेव माझ्यापेक्षा श्रेष्ठ आहेत. असं एक काम कर, पुढच्या वर्षी आपल्या कार्यक्रमात त्यांना बोलून घ्या, आपण त्यांना आपण आपल्याकडे बोलू. तानसेनाने सांगितलं, महाराज माझे गुरुजी कुठं जात नाहीत, तुम्हाला जर त्यांचं गायन ऐकायचं असेल तर आपल्याला त्यांच्याकडे जावं लागेल. असं कुठे राहतात तुझे गुरुजी, काय त्यांचं नाव? ऐका, तानसेनाने सांगितलं माझ्या गुरुजींचं नाव आहे हरिदास महाप्रभू आणि ते सध्या वृंदावनामध्ये वास्तव्याला आहेत. ऐका, वृंदावनामध्ये बाके बिहारीजी जी मूर्ती आहे ना, बाके बिहारींची, ही बाके बिहारींची मूर्ती ती खास हरिदास महाप्रभूंकरता प्रगट झालेली मूर्ती आहे. आणि आता सध्या वृंदावनातलं बाकी बिहारींचं जे मंदिर आहे ते मंदिराचं बांधकाम हरिदास महाप्रभूंनीच केलेलं आहे. विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
हो ऐका, दृष्टांत ऐका. राजाला सांगितलं आपल्याला वृंदावनात जावं लागेल. राजाने सांगितलं ठीक आहे, आपण उद्याच वृंदावनामध्ये जाऊ आणि तुमच्या गुरुजींचं मला bhajan ऐकायचं आहे. ते म्हणले आमच्या गुरुजींचं bhajan सकाळी चार वाजता सुरू होतं, संध्याकाळी नसतं. एक वाक्य जाता तर बोलून जातो, लक्षपूर्वक ऐका. संध्याकाळचं bhajan असतं जगा करता आणि सकाळचं bhajan असतं देवा करता. विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
हो बरोबर आहे ना देवा. सकाळचं bhajan, सकाळच्या भजनाला पब्लिक नसते, फक्त देवा करताच. काकड्याचं bhajan देवा करता असतं आणि संध्याकाळचं bhajan जगा करता असतं. राजाने सांगितलं, तानसेन म्हणाले आपल्याला सकाळी जावं लागेल. सकाळी त्यांनी आपला कपडे वगैरे बदललेत आणि रात्रीच ते वृंदावनामध्ये मुक्कामाला गेलेत. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठले, स्नान केलं आणि स्नान करून चार वाजता बाकी बिहारींच्या मंदिरामध्ये सर्व स्थानापन्न झालेत. गुरुजी एका घोंगड्याच्या आसनावर बसलेले आहेत. हातामध्ये एक तानपुरा म्हणा, एक तारी म्हणा खांद्यावर घेतलेला आहे, त्याच्यावर बोट टाकलेला आहे, त्याच्यातनं स्वर बाहेर पडला आणि त्या स्वरामध्ये त्यांचे गुरुदेव म्हणजेच महाराजांनी बरं का, हरिदास महाप्रभूंनी देवाकरता गायनाला प्रारंभ केला. महाराज प्रारंभ करत असताना शब्द सगळे अगदी सरळ आहेत, पण bhajan म्हणत असताना, गायन करत असताना बेंबीच्या दोठातनं शब्द बाहेर पडले, जसे शब्द बाहेर पडले यांना, जसे स्वर बाहेर पडले तसं डोळ्यातनं पाणी बाहेर पडलं देवाकरता. डोळ्यातनं पाणी चालू आहे. हरिदास महाप्रभू देवभाव विवर्जित होऊन भगवंताचं गुणगान वर्णन करत आहेत. अशा स्थितीमध्ये पुजाऱ्यांची पूजा झाली. पूजा झाल्यानंतर भगवान परमात्म्याला तुळशीच्या मंजुळ्यांचा हार देवाच्या गळ्यात टाकला, मूर्तीच्या गळ्यामध्ये. थोडा वेळ bhajan चालला अण्णा, एक अर्धा तास पाऊण तास bhajan चाललं असेल. सर्व लोक भाव विभोर होऊन ते bhajan ऐकतायत. काय झालं, त्या हरिदास महाप्रभूंनी प्रत्यक्ष बघितलं, स्वतः भगवान परमात्म्याने आपल्या गळ्यातला हार काढला आणि स्वतः चालत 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 हरिदास महाप्रभूंकडे येत आहेत. त्या टायमाला लोकांना फक्त तुळशीचा हार दिसायचा आणि हरिदास महाप्रभूंना साक्षात भगवान परमात्मा दिसायचे. तो हार त्यांनी त्यांच्या हाताने त्यांच्या गळ्यात घातला. सर्वांनी टाळ्याचा कडकडाट केला महाराज, टाळ्यांचा कडकडाट झाला. त्याच्यानंतर राजाने बघितलं, तानसेनाला सांगितलं, तानसेना का रे, काय अधिकारी आहेत तुझे गुरुदेव, किती अधिकार आहे त्यांचा. ऐक ना तानसेना, माझं एक म्हणणं आहे, तू सुद्धा कधीतरी असं गायन कर की जेणेकरून भगवान परमात्म्याने त्यांच्या गळ्यातला हार तुझ्या गळ्यात आणला पाहिजे. कधी का होईना जीवनात एकदा तरी तू असं bhajan कर. तानसेनाने गोड उत्तर दिलं. तानसेन म्हणाला, महाराज हे मला कधीच जमणार नाही. म्हणजे का जमणार नाही? त्यांनी गोड उत्तर दिलं. तानसेन म्हणाला, महाराज मी गातो तुमच्यासाठी स्वरात, माझे गुरुजी गातात देवासाठी भावात. विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
हो ऐका, जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, तो भाव ज्या दिवशी आमच्या अंतःकरणात होईल त्या दिवशी जर गीत गायलं तर देवाची प्राप्ती होईल. भावे विन भक्ती, भक्ती विन मुक्ती, बळे विन शक्ती बोलू नये, भाव बळे आकळे एरवी ना कळे, करतळे आवळे ते सारे.
भक्ती विना मुक्ती बळ विना शक्ती बोलू नये रवी नकडे तैसा हरी.
जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, बाबा पहिले चित्त शुद्ध करून भावाने जर गीत गायलं तर देवाची प्राप्ती होते. महाराजांनी विचारलं, म्हणजे महाराज अजून काही उपाय आहे का? तुकोबाराय सांगतात, अनेकांचे कानी गुणदोष मना नाही, इतरांच्या आपल्या कानाने त्यांच्या गुणदोषाचं चिंतन करायचं नाही बरं का. गुणही ऐकायचे नाही, दोषही ऐकायचे नाही, सांगायचे नाही, जाऊ द्या, आपापलं चिंतन आपण करायचं, याच्याने देवाची प्राप्ती होते. अजून काय केलं म्हणजे देवाची प्राप्ती होते? जगद्गुरु श्री तुकाराम महाराज सांगतात, आपल्या समोर एखादा अधिकारी महापुरुष जर आलेत किंवा भगवंताच्या दारात जर गेलो तर आपण त्यांच्या पुढे नतमस्तक झालं पाहिजे. मस्तक ठेंगणा करी संतांच्या चरणा, संतांच्या चरणावर आपण आपलं मस्तक ठेवलं पाहिजे. का ठेवलं पाहिजे? त्याचं कारण आहे, जो देवापुढे संतापुढे वागतो त्याला प्रपंचामध्ये कोणाही पुढे वाकण्याची गरज भासत नाही. विठाला विठाला विठाला.
विठाला विठाला
हो, एकदा काय झालं ना, आमचे संस्थेतले संस्थापक सद्गुरू श्री जोग महाराज आणि लोकमान्य टिळक हे लहानपणापासून मित्रच होते. पंढरपूरला गेलेत आणि पंढरपूरला गेल्यानंतर जोग महाराजांनी आपले कान पकडले आणि कान पकडल्यानंतर उडी मारली आणि भगवान श्री पंढरीनाथांच्या समोर लोटांगण घातलं. अर्थात त्यांनी जसं केलं तसं यांनी केलं लोकमान्य टिळकांनी. आणि बाहेर आल्यानंतर विचारलं जोग महाराजांना, महाराज तुम्ही कान पकडून देवासमोर लोटांगण का घातलं, कान का पकडले तुम्ही? जोग महाराजांनी त्यांना विनोदाने उत्तर दिलं. जोग महाराज म्हणले, तुम्हाला जर इंग्रजांचे कान पकडायचे असतील, तुमच्या हातात जर बळ मिळवायचं असेल तर देवासमोर आपले कान पकडायला शिका, तुम्हाला इंग्रजांचे कान पकडण्याचं बळ मिळेल. विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला
हो, अजून एक वाक्य जाता आता सांगतो देवा, बाकीचं तुमच्या लक्षात राहील न राहील मला कल्पना नाही, पण एवढं वाक्य कधीच चुकू नका. ऐका, व्यवहारामध्ये प्रत्येकाने मोठं झालंच पाहिजे लाभा. उद्योग, व्यापार, धंदा, शेतीबाडी काही करा, खूप मोठे व्हा, खूप मोठे व्हा, खूप मोठे व्हा, नवे नवे विश्वाचे मालक व्हा, खूप मोठे व्हा. पण लक्षात ठेवा, ज्या दिवशी तुम्ही सद आपलं ग्रामदैवत बहिरम बाबांच्या मंदिरात जाल त्या दिवशी फक्त हा भाव ठेवा, मी तुमचा सेवक आहे, बाकी कशाची गरज नाही महाराज. बरं का, तुम्ही देवासमोर कुठल्याही देवाच्या मंदिरात जा, कुठेही जा, काय करा, फक्त एक करा, आपला मीपणा घरी ठेवायचा, अंतःकरणामध्ये नम्रता धारण करायची आणि देवासमोर जायचं. देवाला दुसरं काही लागत नाही महाराज, पाणीच पाहिजे आणि फुलंच पाहिजे, पुष्पक अजिबात नाही. अंतःकरणामध्ये नम्रता ठेवून देवाकडे जाणं ही सर्वात मोठी सेवा आहे. विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला
जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, मनवा हरीचे दास तुका म्हणे मज हे आस.
म्हणे मज हे आस.
जगाचे मालक व्हा, पण स्वतःला देवाचे दास म्हणून घ्या, देवाची प्राप्ती होते. मस्तक ठेंगणा करी संतांच्या चरणा. महाराज काय केलं म्हणजे देवाची प्राप्ती होईल. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, वेचिते वचन जेणे राहे समाधान. एक वाक्य सांगू का, लक्षपूर्वक आहे का, बोलत असताना आप असं बोलावं की जेणेकरून आपल्याला संध्याकाळी पडल्या पडल्या डोळा लागला पाहिजे. मी एक वाक्य जाता जाता विचारू का तुम्हाला, वेळ होत आलेली आहे, दोन मिनिटाकरता विचारतो. मला सांगा, सर्वात मोठा भाग्यवान कोण बरं का? ज्याच्या एफड्या वाढलेल्या आहेत तो, ज्याचे प्लॉटचे प्लॉट तयार झाले तो सर्वात मोठा भाग्यवान कोण सांगू का तुम्हाला? बघा, पटलं तर घ्या, नाही तर पटलं सोडून द्या, काही अडचण नाही. बाजूला नदी आहे ना आपल्या इथं, बस नदीत सोडून द्यायचं, काही अडचण नाही. मी मला जे पटलं ते तुम्हाला सांगतो. सर्वात मोठा भाग्यवान कोण सांगू का तुम्हाला? ऐका, रात्री जेवण झाल्यानंतर शतपावली करून आल्यानंतर अंथरुणाला पाठ लावल्या लावल्या ज्याचा डोळा लागतो सर्वात मोठा भाग्यवान तो. विठाला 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 विठाला.
विठाला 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 विठाला
हो, काही काही एवढे भाग्यवान असतात, एवढे भाग्यवान असतात महाराज. ऐका, चार चार गोळ्या खाऊन चार वाजेपर्यंत उलटे सुलटे होतात तरी झोप लागत नाही, एवढे भाग्यवान असतात. विठाला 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 विठाला.
विठाला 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 विठाला.